विजयकुमार देशमुखांनी रमेश कदमांची घेतली भेट, यावेळी कदम काय म्हणाले पहा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात मोहोळचे माजी आमदार रमेश कदम यांचे आगमन झाले. यावेळी भाजपाचे आमदार विजयकुमार देशमुख साईडला थांबले होते. प्रथम यांना पाहताच ते पुढे सरसावले. भाऊ म्हणून त्यांना नमस्ते केला आणि हस्तांदोलन करून त्यांनी त्यांची गळाभेट घेतली. यावेळी पत्रकारांनी तो क्षण टिपला. दरम्यान माध्यमांशी बोलताना त्यांनी सोलापूर लोकसभा लढवण्याबाबत आपली भूमिका स्पष्ट केली.
नाही सर, प्लीज असं नका म्हणू.
हा सगळेजण सोळा तारखेला.
एमआयएमच्या पक्षाच्या माजी नगरसेविकांनी भेट घेतली. त्यांनी लोकसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केली, मात्र अद्याप उमेदवारीचे निश्चित नसल्याचे सांगून घुमजाव केला.
पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला.
अ, तो त्यांचा पक्षाचा अ, अंतर्गत प्रश्न आहे. मी त्यांच्या अंतर्गत अ, प्रश्नाविषयी बोलणं योग्य नाही आणि माझी उमेदवारी कधीच तिथून जाहीर झालेली नव्हती. अ, मोहोळच्या आपला एम आय एमच्या सात आठ नगरसेवक, माजी नगरसेवक आणि काही वरिष्ठ पदाधिकारी यांनी अ, मी बालाजी सरोवरला जेव्हा हॉटेलला थांबलो होतो तेव्हा माझी भेट घेतली आणि त्यांनी जसा एक प्रस्ताव दिला की साहेब, सोलापूरमध्ये अ, आम्हाला तुमच्यासारखा एक पॉप्युलर चेहरा हवा आहे आणि आमच्या पक्षाकडनं तुम्ही उमेदवारी घ्यावी असं आम्ही आमच्या वरिष्ठांशी बोलून तुमच्याकडे आलोय, अशा पद्धतीचं त्यांनी अ, मला सांगितलं. त्यांनी सांगितलं, मी हे सेंटर व्यवस्थित ऐकून घेतलं. त्यानंतर मी त्यांच्याकडनं काही दिवसाचा वेळ मागितला. मी मोहोळ विधानसभा मतदारसंघातनं ज्यावेळेला निवडून आलो त्यावेळेला तो मोहोळ विधानसभा मतदारसंघ जरी राखीव असला तरी आपण काम करताना मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ते अशी सर्व सम समावेशक सर्वांच्या उपयोगाच्या अशा योजना आपण स्वखर्चातनं राबवल्या. त्यावेळेला देखील आपण धर्माचं राजकारण केलं नाही, जातीचं राजकारण केलं नाही, कुठल्या एका अ, वर्गामध्ये कधी अ, अडकलो नाही. त्यामुळे माझ्यासारखा कार्यकर्ता आणि मी अशा पद्धतीच्या राजकारणापासून लांब राहिलेलो.
एम एम I एमचे का नेते किंवा स्थानिक पदाधिकाऱ्यांनी रमेश कदमांचा करेक्ट कार्यक्रम केला म्हणायचं का मग?
हा कसा? मी त्यांना हो म्हटलंच नाही ना.
मग ते म्हणतायत ना की बाबा तुम्ही उपस्थिती सांगून जाते.
नाही, पण सर, आज आज आपली इथली उपस्थिती सांगून जाते. आज आपली आजची इथली उपस्थिती सांगून जाते.
परत विशेष म्हणजे त्यांच्याकडूनच घेतलेला आदर सत्कार, त्यांनी घेतलेली प्रेस तुमची उमेदवारी मागं घेणार नाही.
बघा, राजकारणामध्ये कसं असतं, ऐका ना, राजकारणामध्ये आपण एकमेकांना भेटत असतो आणि ही
हा करेक्ट कार्यक्रमच म्हणायचा नाही, पण तुम्ही भेटलात, पण त्यांनी करेक्ट कार्यक्रम तुमचा केला, तुमच्या चेहऱ्याचा केला, तुमच्या नावाचा केला.
कसा नाही नाही आता असा म्हणता येणार नाही, कारण अजून मी त्या संदर्भात कुठलाही होकार दिला नव्हता. त्यांनी जो प्रस्ताव दिला ते त्यांच्या वरिष्ठांशी बोलतायत, विचार करतायत आणि मी अजून काय त्याच्याबद्दल
प्रस्ताव जर का आला, होकारार्थी आला तर तुमची भूमिका भूमिका काय?
बघू ना, बघू बघू बघू.